नमस्कार मित्रांनो, मी वलय मुळगुंद. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी एक खूप खास गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायला आलो आहे. ॲक्च्युली काय आहे ती सांगतोच, पण गेले अनेक दिवस माझे अनेक मित्र, नातेवाईक, बरेच फॅन्स माझ्या खूप हात धुवून मागं लागले होते अक्षरशः की अरे वलय, एक काहीतरी छान मस्त एक यूट्यूब चॅनल वगैरे आमच्यासाठी घेऊन ये ना, म्हणजे तुझ्या मस्त मस्त कविता मला ऐकता येतील, तुझ्यासोबत कनेक्ट होता येईल आणि तुझ्या खूप साऱ्या आठवणी, किस्से, धमाल, गाण्यांचे किस्से हे सगळं आम्हाला त्यानिमित्तानं आमच्यापर्यंत पोहोचेल. आणि खरं सांगू का मित्रांनो, माझ्यासुद्धा खूप दिवसांपासून हे मनात होतं. म्हणजे खरं तर दोन वर्ष झाली हे मी ठरवत होतो की एक यूट्यूब चॅनल सुरू करूया. यावर्षी मात्र मी ठरवलं आणि किती दिवसात ठरवलं सांगू, अक्षरशः दोन दिवसात ठरवलं, दोन दिवसापूर्वीच ठरवलं. आणि ॲज युज्युअल जो झंझावाती एकूण आयुष्य हे पुढं तुम्हाला आता कळेलच एकेका एपिसोड्समध्ये. तर तसंच पुन्हा एकदा च चक्री सुरू झाली आणि उत्कर्षाने पुन्हा एकदा कपाळाला हात मारला की अरे बाप रे, याच्या अचानक काहीतरी डोक्यात येतं. आणि लिटरली काल सगळं ठरवाठरवी जमवाजमव केली आणि म्हणलं सुरू करूया. So coming to the point, विषय असा आहे की आजच्या या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मी तुमच्यासाठी आपलं असं हे यूट्यूब चॅनल घेऊन येत आहे, ज्याचं नाव आहे वलयांकित. मित्रांनो, वलयांकित या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आता तुमच्या मनामध्ये नक्कीच उत्सुकता असणार आहे, खूप एक्साइटमेंट असणार आहे की या वलयांकितमध्ये नक्की काय असणार आहे. अगदी खरं सांगू का मित्रांनो, तुमच्या इतकीच एक्साइटमेंट माझ्याही मनामध्ये आहे की हा वलयांकित प्रवास कसा होणार आहे, रंगत जाणार आहे. आणि अर्थातच तो रंगणार आहेच, कारण तुमच्या कमेंट्स, तुम्ही मला जे लाईक करणार आहात, सबस्क्राईब कराल, या सगळ्या ह्याच्यातून जो एक कनेक्ट तयार होईल, आपली जी एक नाळ जुळणार आहे, त्यातूनच हा प्रवास वलयांकित होणार आहे. मी काहीच प्लॅन्ड असं केलेलं नाही आहे. प्लॅन एकच आहे की हा प्रवास नक्कीच वलयांकित होणार आहे, एक वलयांकित ट्रिप होणार आहे, पण ही अनप्लॅन्ड ट्रिप आहे. म्हणजे की बाबा सोमवारी बाबा हे हे असणार आहे, बुधवारी हे असणार आहे, असं काही डोक्यात नाही आहे. खूप साऱ्या कविता आहेत, खूप सारे किस्से आहेत, प्रवासातल्या गमती जमती आहेत, गाण्यांमागच्या काही खूप भारी भारी मॅजिकल कहाण्या आहेत. तर ह्या सगळ्या ऐकायला तुम्हाला नक्कीच आनंद वाटणारच आहे. पण ठरवलेलं असं काही नाही आहे. तुमच्या कमेंट्स, तुम्ही जेवढं माझ्याशी कनेक्ट व्हाल त्यातून आपण एकत्र मिळून एकत्र साथीनं हा प्रवास वलयांकित करणार आहोत. आणि मला खात्री आहे हा प्रवास नक्कीच वलयांकित होणार आहे आणि तुम्हीसुद्धा सगळेच मिळून आपण वलयांकित होऊन जाणार आहोत. तर मित्रांनो, आपला हा वलयांकित प्रवास सुरू करूया अर्थातच एका मस्त कवितेनं. कविता आहे शब्दांचे दान.
शब्दांच्या वस्तीत आहे दूरवर, शब्दांच्या वस्तीत आहे दूरवर, कितीक सुंदर शब्दांचेच घर. शब्द मायतात दुलईचे हात, शब्द मायतात दुलईचे हात, कधी निरागस घरभर रांगतात. शब्दांच्या अंगणी शब्द वृंदावन, शब्दांच्या अंगणी शब्द वृंदावन, शब्दांचे पूजन मंगल पावन. शब्दांचे दान शब्दांच्या झोळीत, शब्दांचे दान शब्दांच्या झोळीत, शब्द उगवतो शब्दांच्या ओळीत, शब्द उगवतो शब्दांच्या ओळीत. तर मित्रांनो, मला खात्री आहे हे शब्दांचं दान तुम्ही माझ्या झोळीत नक्कीच टाकाल, ज्यातून पुन्हा एक नवा शब्द उगवेल. तर मित्रांनो, शब्दांचे दान कशी वाटली कविता नक्की कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ते शेजारी ते बेल आयकॉन असतं ना, त्याला क्लिक करायला विसरू नका. म्हणजे काय होईल, त्या बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझे पुढचे एपिसोड्स कधी आहेत ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन्स मिळतील. अर्थातच लवकरच पुढचा एपिसोड येणार आहे आणि आपला हा वलयांकित प्रवास असाच रंगत जाणार आहे, कारण मला खात्री आहे तुमचे भरभरून लाईक आणि कमेंट्स मिळणार आहेत. जशी मला आजपर्यंत माझ्या गाण्याला तुम्ही दाद देत आलात, माझ्या कवितांवरती भरपूर प्रेम केलं, तसंच हा वलयांकित प्रवासही रंगत जाणार आहे तुमच्या सोबतीनं. लवकरच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये वलयांकितमध्ये. धन्यवाद.